हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर कसा गेला तुमचा संडे? माझा तर संडे पूर्ण कामात जातो. ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी खूप जास्त काम पडतं. तर आज मी वेअर केलेली आहे साडी. पहा, थोड्याशा रील बनवायच्या होत्या, त्यासाठी साडी वेअर केली होती. तर मग कसे आहात तुम्ही?
थोडंसं अवघड होतं मला काम करायला. तर म्हणलं आता अगोदर झाडून वगैरे काढून घ्यावं, चहा करून घ्यावं आणि त्याच्यानंतर तूप बनवायचं आहे मला. तूप पण बनवून घ्यायचं आहे, कारण कालपासून मी मलाई जी जमा झाली होती त्यात थोडंसं दही टाकून ठेवलं होतं. तर बघा झाडून घेतलं आहे मी आणि आता चहा घ्यायला आले मी. साडी घालायला खूप आवडते, पण ते घालून काम करायला नाही आवडत. रिलॅक्स बसायला आवडते, फिरायला आवडतं. हे खूप बायकांना असं असेल, पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता चहा वगैरे घेऊन रिलॅक्स, नंतर तूप बनवते. मी दरवेळेस मिक्सरमध्येच काढते ते, जे लोणी वगैरे हे करते. यावेळेस मला ना जे आपण वरण वगैरे घोटतात ना त्यांनीच करणार आहे. तर बघा कशी दिसते मी.
तर आता चेंज करून घेते मी. बघा खूप दिवसांनी साडी घातली होती. आता चेंज करून मी तूप बनवायला घेते, कारण त्याला जास्त वेळ ठेवायला पण चांगलं वाटणार नाही, ते खूप आंबट होईल. त्यामुळं हे असं मस्तपैकी करून घेते लोणी. छान वाटते असं करायला कधीतरी. ते पंजाब वगैरे तिकडचं ते पिक्चरमध्ये दाखवतात ते खूप छान वाटतं बघायला तसं. बघा मस्त निघलेलं आहे लोणी. आणि आता हे सगळं मी जास्त भिजवलेलं नाही आहे, म्हणजे साय जास्त काढलेली नाही आहे, कारण दूध एवढं जास्त घेत नाही मी. आम्ही दोघं जास्त चहा पित नाही त्यामुळं. आणि अशात रियांश पण दूध पित नाही, तसंच राहिले ते एवढं काही जास्त निघालं नाही, तरी बी छटाक दोन छटाक दूध झालं असेल. तेवढं पण होणं, तेवढी पण बचत खूप आहे, कारण महिन्यातून एखाद दोन वेळेस एवढं निघते, खूप होतं ते मला. घरात तूप दुसरं कोणीच खात नाही, मी एकटीच खाते. माझे दोन्ही मुलं, मिस्टर अजिबात तूप खात नाहीत, त्यांना वासही सहन होत नाही. तर बघा हे असं झाले. थोडंसं आणखीन कडलं ना त्याचा वास एवढा छान येतो, मला खूप आवडतो. रियांशची इथे बडबड असते, तू काय करते काय करायली, त्याला गॅस बंद चालू करायचं. आजकाल असं झालं आहे की त्याला डब्बा असतो किचन ओट्याच्या खाली, ते काढते आणि त्याच्यावरून चढते किचन ओट्यावर. तर मला हे पटकन आवरून भांडे घासायचे होते, तर भांडे चांगलेच पडले होते. आज संडे असल्यामुळं दिवसभर लेकरं कसं धिंगाणा मस्ती चालू असते, असं तर डेलीच असते. तर संडे असल्यास जास्त मस्ती करतात, दोघं भाऊ सोबत असतात दिवसभर. तर बघा तूप ऑलमोस्ट बनतच आले.
घरी केलेलं कधी पण बरंच. आजकाल बाहेर एवढं प्युअर तूप भेटत नाही, थोडं मिक्सिंग असते. हे घरी केलेलं किती छान आणि मस्त होतं बघा. हे झालं आता. मला पहिले येत नव्हतं तूप बनवणं, मी यूट्यूबवरच शिकलेले आहे हे, कधीच बनवलं नव्हतं. आता परफेक्ट येते. काय मस्त सुगंध सुटला होता हे, असं झालं होतं ना पूर्ण, खूप छान. तर पहा एवढं तूप झालेलं आहे, मस्त 2 छटाकच्या जवळ तरी झालं असेल. तर आता तूप बनवून मी आलेली आहे छतावर कपडे घेऊन जाण्यासाठी, कारण जास्त वेळ ठेवला तर हवेने ते सगळे खाली पडतात, मग ते धुवून काही फायदाच होत नाही. ते धुवून इतके घाण होतात ना, त्यातल्या त्यात व्हाईट शर्ट जर असेल तर ते खूपच घाण होतं. त्यामुळे पटपट मी आता हे कपडे घेऊन जाते. रियांश पण आहे माझ्यासोबत, तिकडे बाजूला खेळतोय ते. थोडी भीती वाटते लेकरांना वरी आणलं ना छतावर, कधी वाकून बघतील तर, त्याच्यामुळं चला तर मग मी पटपट हे कपडे घेऊन जाते. भेटते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. आणि प्लीज लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. मी नवीन ब्लॉगर आहे, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. चला तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.